बाई ठंबाय, हे भारी काम केलं ग बाई माझं. सकाळपासून तलाब गेली नव्हती माझी, मशीन नव्हती लावली तर. तंबाखू संपले का नाही माझी? देवांच्या बासला सांगितले मी आणायला, बोलत ते आणतो म्हणून. 2 दिवस पाठीमागे लागले त्यांच्या, मशिरी आणा म्हणून. अजून आणली नाही, बोलतो विसरून येतो. मुद्दाम करतात का करतात काय माहिती बाबा. अरे पोरा पण तसलीच, इकडे जाळायला नाही घेतली का, जाळायला नाही घेतली का लगेच भुनभुन चालती चालूच. मग आता आपलं काय काम होतं आहे, मशीर लावली का ते आपली चटपट कामं. यांची कामं करायला कोण, मीच ना. मग मशीर पावशेर आणायला काय आता यांना, तेवढे पण नाही आणू काय यांना? रोजच्या 50 वाल्या 2 विमल लागतात, मग आपल्याला महिन्याला पावशेर तंबाखू नको आणायला. काय बाई नको बाई, काय बोलून फायदाच नाही यांना. आता मला पहिल्यापासूनची सवय लागलेली आहे, ती काय मोडवं नाही. आपल्याला सकाळी लागते, संध्याकाळी लागते, उठता बसता आपल्याला मशीर लागते. ती असले का जरा टेन्शन दूर होते, सवयच लागलेली तर काय करायचं. ती पोरा नुसती भुनभुन भुनभुन भुनभुन, त्या पोरांना काय कळतंय. मी जायचं तरी कुठं. त्या दिवशी तर बाई जाळायला घेतली तर पोर माझ्या भडकला, माझी बारगी लोटून दिली पोराने मशिरीची. त्या पण कधी जाळायला घेते ग, सगळं जेवण बिवण झालं ना रात्रीचं, मग तेव्हा इंगल राहिलं ना चुलीत, तेव्हा जाळायला घेते मी. का तर यांना वास नको ना झाला बाई, भुनभुन नको करायला पोराई. आता ही 2 दिवसाची दिलीस तेव्हा आणतात कधी ते, काय करतात काय माहिती बाई. नाही तर मलाच जायला लागेल दिनेशच्या दुकानात आणायला तंबाखू. त्या जावं नाही गावात ग एवढं लांब. आता आमचा कसा मसाला लांब पडतंय का नाही गावात जायला. बघते संध्याकाळपर्यंत नाही आणली तर मलाच चालत जायला लागेल आणायला मशिरी. बाई आपल्याला नाही तर आपल्याला नाही सण व्हायची ग बाई मशीर नसली तर. दिवसच जायचा नाही, मला लागते बाई, तलाब आपली निघत नाही. नाही लावली का तोंडाला वास येते. यांना काही कोलगेट लावायची सवय, आपल्याला काय सवय मारायला. आपण नाही कोलगेट लावत, आपण मशिरीच. तुम्ही किती चालली मग बाई बाई, तुम्ही एवढी चालली तरी तुमची घरातली काही बोलत नाही. मी तर फक्त पावशेरच सांगते आणायला, तरी मला भुनभुन करतात. ना कामाच्या बाबतीत बरी नाही बोलत, तू एवढं काम करतेस. असले कसले आमची माणसं, नुसती बोलत बसत त्यात. आणि त्यात बास तर बास एक पडणं, पोरा तर पक्की दुप्पट आहेत.
लय बेकार आहेत माझी पोरा. एक दिवशी तर आमची शीतलबाई आली आमच्या इथं जालाला, तिला तर बाई बुनबुनच करायला लागली. तुमचं घर नाही का बोलते जालाला मशिरी. जाऊ दे ना, तिच्या घरात फाट्या नाही, ती कुठे जात नाही. जालते ना आपल्या घरी, जालू दे ना आपल्या घरी कशी जाल असतं नेहमी चुलीत. भये तिला बुनबुन करायला लागली, वास येते म्हणून. आता बाईला काय मशिरीशिवाय दुसरा काय, एकच का नाही मशिरी. मशिरीची जो आपला काम. त्या पोरांना काय समजतंय, त्यांना थोडासा कंटाळा नाही आला ते बसतात मोबाईलवर. आपल्याला काय, आपण कोणच्या घरी TV बघायला जातो? आपला कसं काम झालं का आपली मशीन लावत बसायचा, परत कामाला लागायचा. माझे पोरं म्हणजे लय डोक्याला ताप आहे, लय डोक्याला ताप. कधी कधी तर ती शाळेत गेली ना तेव्हा मी जाळून ठेवते मग गपचूप, कोणी नसलं ना घरात तर गपचूप जाळून ठेवते. लय भुनभुन करतात मला नुसती मशिरीवरून. आता आपला कसा माहिती आहे ना, मुरबाडच्या बायांना मशिरीच लागते, दुसरा काय नाही आपल्या बायांना, कसला यासन नाही आपल्या बायांना. नाही तर शहरातल्या बाया माहिती आहे ना, विमल लावत्यात, विडी वडत्यात, सगळंच करतात. आपल्याला एक मशिरीचं हे असला म्हणून काय आला, तेवढीच असला तेवढी थोडीशी आहे ना करम. मग कशाला बोलता पोरा हो तुम्ही, नाही बोलायला पाहिजे ना पोरा. ती दुसरा काय करते रे घरात, काय मागते, एकच मागते का नाही मशिरी. हा तिला पहिल्यापासूनची सवय लागलेली, ती तरी कशी सोडील, कशी सोडील बरं. ही मला बाई तुझी पोरा नाही बोलत का तुला? माझी बोलतात बाई. ही पोरा तर काय चार माणसाची माझी इज्जत करतात मशिरीवरून. बे माझ्या नंदा बिंदा आल्या ना तर त्यांच्या देखत पोरांच्या आत्याच्या समोर. आमची आई बोलते 2 किलोची मशीर लावते महिन्याला, आणतात किती ग मला पावशेर, मग सांगतात किती 1.5 किलो तर जास्तच. हे का मला आणून देतात मशिरी बोलायला, मला आणून देतात का हे? मी नाही या पोरांच्या बाई किती वेळा सोडायचा प्रयत्न केला पण नाही ते सुट. आता आपल्याला सकाळी आंघोळ धुवायच्या अगोदर, पण आंघोळ धुतल्यावर चहा प्यायला का चहा प्यायल्याच्या नंतर पण मला मशिरी लागते बाई. असं अख्खा दिवसातून 15-16 वेळा मी लावते, मला ती सवयच लागलेली. थोडासा इकडे काय केला गुलना केला का डबल मशिरी लावायची, जेवणाच्या अगोदर पण, जेवण झालं का जेवणाच्या नंतर पण लावायचे, सवय लागली. एक दिवस जर नसली ना मला लय बेकार होते, लय घाण वास सुटते तोंडाला.
तर यांना कशी विमल खायची सवय लागलेली, तशी मला पण. आता हे कसं दिवसाला 100 रुपये घालवतात, बाई घालवते का 100 रुपये? नाही घालवत. तिला महिन्यातून पावशेर फक्त तंबाखू, तरी हे भुनभुन करतात. बाई दुसरा मागते काय? आता म्हातारी झाले ना, आता तरी कायला बोलायला पाहिजे या मशिरीवर. सुना आल्या ना माझ्या, सुनांच्या देखत आय करतात, त्याला बोलायला पाहिजे. त्याने अजून बोलत, माझ्या सुना मला नाही बोलत. हे पोरांना पोरांची.